जय महाराष्ट्र मी कुमारी रजनी जयसिंह पाटील तालुका प्रमुख बार्शी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आज खरं तर महिलांच्यावर इतके अत्याचार होत आहेत आत्ता हल्ली घटना घडल्या बदलापूरसारखी घटना घडली लातूरमध्ये घडली पुण्यामध्ये घडली म्हणजे गृह खातं हे असं आहे की त्याला काही कोणाचं देणं घेणं बिलकुल काहीच पडलेलं नाही आहे तुम्ही या आणि तुम्हीच मरा म्हणजे जन्मदात्या आईविषयी पण यांना काही वाटतं का नाही हे त्यांनाच माहिती आहे तर याच्यासाठी महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी मोठं आंदोलनही केलं होतं आणि त्याच्या संदर्भात आज उद्धव साहेबांनी शक्ती कायदा यांची अंमलबजावणी करण्याकरिता स्वाक्षरी मोहीम राबवली आणि त्या स्वाक्षरी मोहिमेचा एक भाग म्हणून एक अमूलाग्र वाटा म्हणून आम्ही बार्शीमध्ये ती राबवलेली आहे त्याच्यासाठी आज मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी इतर सर्व लोकांनी आज त्याच्यामध्ये सहभाग घेतला आणि कौतुकाची बाब ही की एका आडाने अशिक्षित आईला काही कळत नव्हतं पण एवढं फक्त की वाचता येईल एवढंच तिला शिक्षण झालेलं असताना ती तिच्या मुलीला घेऊन साई एक साईन करून गेली तिची सही करून गेली तर ही तळागाळातल्या लोकांची मागणी आहे आणि ती त्यांचा विश्वास सरकारप्रती आहे पण सरकार त्या विश्वासाला पात्र ठरत नाही आणि त्याच्यामुळंच आज महाविकास आघाडीच्या सर्व सर्व नेत्यांना त्याचबरोबर आज उद्धव साहेबांनी स्वाक्षरी मोहीम हाती घेतली आणि त्याच्यासाठी आम्ही सर्वांनी पाठिंबा दिला आणि याच्यात आज आमूलाग्रह सहभाग दाखवून आज ही मोहीम पारशी येथे राबवली गेली आहे त्याच्यासाठी महाविकास आघाडीचे सर्व नेते कार्यकर्ते आमचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र नंदकुमार पवार सहज तो, तो युवासेना महाराष्ट्र राज्य आज आपण महाराष्ट्रामध्ये बघत आहोत की महिला आणि युवतींवरती कोणत्या पद्धतीनं अन्य अत्याचाराचं प्रमाण हे वाढलेलं आहे आपण प्रत्येक वेळेला आंदोलन कुठपर्यंत करत बसायचं तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे आपल्या देशाचे गृहमंत्री हे निष्क्रिय असल्याचं आपल्याला या ठिकाणी वारंवार दिसून येत आहे बदलापूरसारखी घटना घडल्याच्या नंतर सुद्धा हे प्रमाण कुठंतरी थांबेल युती आज रस्त्यावरती आलेल्या आहेत महिला आज रस्त्यावरती आल्या तरी सुद्धा महिला आणि युवतींवरती हे अत्याचाराचं प्रमाण थांबत नाही आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही स्वाक्षरी मोहिमेचं आयोजन केलेलं होतं त्याच पद्धतीने आज बार्शी विधानसभा क्षेत्रामध्ये आज आम्ही युवासेनेच्या वतीनं स्वाक्षरी मोहीम या ठिकाणी श्री शिवाजी महाविद्यालय बार्शीच्या कॅम्पसच्या बाहेरच्या साईडला आम्ही या ठिकाणी स्वाक्षरी मोहीम राबवलेली आहे आणि या मोहिमेमध्ये आम्हा सर्वांच्या सोबत महाविकास आघाडीनेही खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सहभाग नोंदविलेला आहे तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच महिला असे बरेच जणांनी